मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज चोवीस फेब्रुवारी आदिवासी विकास भरतीचा पेपर आज झालेला आहे. प्रयोगशाळा शाळा सहाय्यक आणि कॅमेरामन कम प्रोजेक्ट ऑपरेटर याचा पेपर होता. तर विद्यार्थ्यांकडून आपण थेट परीक्षा केंद्रावरून जाणून घेऊया की कसा होता पेपर. कसा वाटला तुम्हाला आजचा पेपर?
सर, पेपर सोपा होता आणि टाईमही पुरेपूर होता, म्हणजे एकशे वीस मिनिटाचा पेपर टाईम होता आणि त्याच्यात मराठीमध्ये समानार्थी क्वेश्चन होते, म्हणजे समानार्थी ते जवळजवळ चार ते सहा क्वेश्चन होते, परत होकारार्थी होते आणि जी एस म्हटल्यावर थोडं टफ होतं जी एस. आणि विज्ञानात एकपेशीय म्हणजे एकपेशीय वर्गीकरण, परत त्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचा क्वेश्चन होता, दोन ते तीन त्याच्यावर क्वेश्चन होते. परत इतिहासामध्ये किल्ले वगैरे त्याच्यावर क्वेश्चन होते.
जसं आता बाकीचे पेपर ना ते सेक सेक्शन वाईज करून दिलेले, हा टाइम सेक्शन वाईज होता का पूर्ण कसा होता?
हां, त्या हो, नाही नाही, टाईम पूर्ण टाईम एकशे वीस वीस मिनिट आहे ना, पूर्ण पेपर आपण सोडवू शकतोय. असं काही नाही की एखाद्या सेक्शनला ग्रुप करून दिलेले आहे त्यांनी आणि तेवढेच टायमिंग हे करून आणि सोडवता येतं, असं कोणत्याही प्रकारचं नाही आहे.
पंचवीस पंचवीस क्वेश्चनचा पॅटर्न होता.
आणि जे काही मराठीचे क्वेश्चन होते ते एकदम सोप्या पद्धतीने टाकले होते, जसं I B P S कायमस्वरूपी विचारतं त्याच पद्धतीने होते. नंतर तुम्ही इंग्लिशचा विचार केला तर इंग्लिशमध्ये करेक्शन वगैरे त्याच्याबद्दल विचारलेलं होतं की कुठं काही चुका आहेत का वगैरे असं, आणि सिनॉनिम अँटोनिम होते. नंतर त्याच्यातलं त्याच्यात इंग्लिशमध्ये
ओके, धन्यवाद. मला आता तुम्ही जी एस बद्दल सांगा, जी एस चे काही काही प्रश्न तुम्हाला आठवता का, कसे काय?
जी एसबद्दल पहिलं तर ते गडकरींचं बंड कोणी केलं होतं नाही का, त्याच्यावर प्रश्न होता. मुंबईचा एक किल्ला होता सोळाशे चाळीसचा, त्याच्याबद्दल प्रश्न होता. पॉलिटीचे भाग तीनमध्ये कलम बारा ते किती आहे ते विचारलेलं होतं. त्याच्यानंतरून महाराष्ट्र अधिनियम दोन हजार कुठल्या सालचा आहे पाचचा, तेच विचारलेलं होतं. त्याच्यानंतरून समानार्थीचे ना पाच ते सहा प्रश्न होते. त्याच्यानंतरून पॉलिटी पॉलिटी तर होतं, इंग्लिशमध्ये ना एररवर खूप सारे प्रश्न होते, सात एक प्रश्न एररवर होते. आणि पॅसेजवर तर आहे ना सात प्रश्न होते इंग्लिशमध्ये पॅसेजवर, आणि ना मराठीमध्ये पण आहे ना सहा ते सात सहा एक प्रश्न होते पॅसेजवर. त्यानंतरून सायन्स वर पण हिमोग्लोबिन जसं मित्रांनी सांगितलं तर त्याच्यावर प्रश्न होते. त्याच्यानंतर काही कॅल्क्युलेशन्स होते, त्याच्यावर प्रश्न होते.
म्हणजे गणितीय उदाहरण होते का आजच्या ह्याच्यात?
हो, आम्हाला रफशीट दिलेली होती.
नॉर्मल दोन दोन क्वेश्चन होते फक्त, दोन क्वेश्चन, जास्त नव्हते.
रफशीट त्यासाठी दिली होती. पहिले आम्हाला सांगितलं म्हणजे रफशीट दिल्यावर पहिले आम्हाला असं वाटलं रिजनिंग आहे का काय, कारण की त्यांनी उल्लेख नीट नव्हता केला ना काय आहे का नाही.
हां हां
पण रिप रफशीट दिल्यामुळे आम्हाला वाटलं होतं, पण रफशीट नंतर ना जेव्हा पेपर चालू होता ना तेव्हा त्या सूचना येतात, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता सायन्स आहे कधी सहाय्यक याला प्रयोगशाळा सहाय्यकला.
हां
आणि त्याच्यानंतरून होकारार्थीचे दोन प्रश्न होते. त्याच्यानंतरून आपल्या अँटोनिमवर एक सुद्धा अँटोनिमवर इंग्लिशमध्ये प्रश्न होते, पण याच्यात मराठीत नव्हते.
नाही नाही नाही, सगळ्यात जास्त मराठीमध्ये
बाकी जी एस मध्ये काही सब्जेक्ट होते का, जसं की इतिहास, भूगोल
इतिहासावर नानासाहेब पेशव्यांना कोणी दत्तक घेतलं तो प्रश्न होता.
इतिहासावर. हां, नानासाहेब पेशवे. हो, हां, नानासाहेब पेशवे
होते का?
हा, तो एक
ना. हो
आणि काही आदिवासी विकास विभागाशी
प्रश्न होता. हो,
हा,
संबंधित काही प्रश्न होते का?
आदिवासी विकास भाऊ त्यांचं पोषण
भरपूर पाच सहा क्वेश्चन होते तसे.
संस्था कोणत्या विभागात आहे असं,
हां,
कोणची संस्था, त्याच्यानंतर पोषण आहाराला काय नाव आहे, त्या योजनेचं काय नाव आहे, म्हणजे
हम्म, त्या योजनेचं नाव आहे काय आहे.
पोर्टल कोणत्या नावाने?
आदिवासीवर चार एक प्रश्न होते.
नंतर तुम्हाला सांगतो,
म्हणजे आदिवासी विकास संबंधी पण काही प्रश्न आपल्याला इथं दिसतात.
भरपूर सारे क्वेश्चन आदिवासी विकासबद्दल, म्हणजे आदिवासीबद्दल विचारलेले होते. त्याच्यातला त्याच्यात जे काही आदिवासींचा देव आहे.
हम्म.
त्याच्याबद्दल विचारलेला होता.
हो,
नंतर हे मराठी आणि इंग्लिशचं पॅसेज सोपं होतं, काही अवघड नव्हतं त्याच्यातलं ते पॅसेज.
म्हणजे ते पण एक प्रश्न येते, पण ते प्रश्न काय आपल्या वाचण्यात नसतात जवळपास, ते आदिवासींचे हे ते.
नाही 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 तसं काही नव्हतं.
अजून सर त्यांनी असा प्रश्न विचारला होता का महाराष्ट्राचे सध्याचे कर सहाय्यक कोण आहे, त्याच्यानंतरून ते प्रदूषणचे अँबॅसेडर हे कोण आहे, सेवा कर निरीक्षक कोण
हां, वस्तू आणि वस्तू आणि वस्तू सेवा
मंत्रिमंडळाबद्दल विचारलेलं होतं,
आहे,
कराचं निर्माता कोण आहे, म्हणजे मंत्री कोण आहे आणि प्रदूषण वगैरे नियमक
मंत्रिमंडळाबद्दल बी दोन क्वेश्चन विचारले.
हा त्याचे मंत्री कोण ते
मंडळाचे
हां,
विचारलं.
विचारलं होतं त्यांनी.
ओके, करंट होतं का काही करंटशी संबंधित असं डायरेक्टली?
करंट नाही नाही करंट नाही.
करंटवर नव्हतं एक प्रश्न
करंटवर नव्हतं, पण जी एस जास्त होतं.
म्हणजे आता हा जो हे मंत्री विचारले त्यांनी तो तो करंट संदर्भात आला हा मुद्दा समजा, तर मग असे दोन तीन क्वेश्चन करंटचे सोडले तर मग बाकी बऱ्यापैकी पॉलिटिक्सचाच संदर्भ जास्त होता त्यांच्या जी एसमध्ये.
युद्ध आणि युद्धावर एक प्रश्न होता का युद्ध सरावासाठी जे नवी दिल्लीमध्ये जे मैदान झालेले आहे ते कधी कुठल्या साली युद्ध.
युद्ध स्मारक स्मारकबद्दल विचारलं होतं त्यांनी की कोणत्या सालामध्ये बांधलेलं आहे ते असं विचारलेलं होतं त्यांनी.
ओके, खूप छान माहिती दिली. तुमच्या यात सांगण्यावरून तरी वाटतं तुमचा खूप छान अभ्यास झालेला आहे. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you sir.